जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये आता अंकुर बाल शिक्षण जिल्हा परिषदेचा उपक्रम, शिक्षणाचे होणार मूल्यांकन, अभ्यासक्रम तयार. तर आता जिल्हा परिषदे अंतर्गत येणाऱ्या अंगणवाड्यांमध्ये अंकुर बाल शिक्षण राबवले जाणार आहे. नुकतेच आलेल्या अपडेटनुसार हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल अंकुर बाल शिक्षण कशा प्रकारे आहे. नमस्कार, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. पाहूया अंकुर बाल शिक्षण अंगणवाडीमध्ये राबवले जाणार ते इंग्रजी भाषेतून की मराठी भाषेतून. तर इतर शाळांप्रमाणे आता अंगणवाड्यांना सुद्धा अभ्यासक्रम आलेला आहे, त्याचे पुस्तकं पण छापून तयार आहे, फक्त आता अंगणवाड्यांमध्ये पोहोचायची आहे. या अभ्यासक्रमानुसार सर्व anganwadi ताईंचे ट्रेनिंग पण पूर्ण झालेले आहे. आता सर्व सज्ज तयारी झाली आहे, फक्त वाट आहे पुस्तकांची. लेटेस्ट अपडेट आहे साताऱ्यावरून. स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र स्मार्ट शाळांच्या धर्तीवर जिल्हा परिषद स्मार्ट anganwadi अंतर्गत अंकुर बाल शिक्षण हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहे. अंकुर बालवाडीचे शिक्षण तीन ते सहा वयोगटासाठी दिले जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत बालकांच्या शिक्षणाचे मूल्यांकन करण्यात येणार आहे. मराठी व इंग्रजी भाषेचा समन्वय साधून बालकांसाठी अभ्यासक्रम बनवलेला आहे. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून अंकुर बाल शिक्षण हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू होणार असून त्यासाठी पर्यवेक्षिका व प्रत्येक केंद्रातील दोन सेविकांना प्रशिक्षणही देण्यात आले आहे. जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण भागात एकूण चार हजार पाचशे साठ anganwadi केंद्र असून पूर्व प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या तीन ते सहा वयोगटातील बालकांसाठी संख्या सुमारे पाऊण लाख आहे. या बालकांसाठी स्मार्ट anganwadi उपक्रमाअंतर्गत अंकुर बालवाडी उपक्रम राबवण्यात येणार आहे. सद्यस्थितीमध्ये राज्य शासनामार्फत अंगणवाडीतील बालकांसाठी हा अभ्यासक्रम पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवून घेण्यात येत होता, परंतु बालकांच्या वयोगटानुसार अभ्यासक्रम लेखन सामग्रीचा अभाव होता. यासाठी अंकुर बाल शिक्षणासाठी तीन ते सहा वर्षापर्यंतच्या वयोगटासाठी अभ्यासक्रम तयार केला आहे. या उपक्रमासाठी दोन हजार तेवीस व चोवीसच्या जिल्हा परिषद सेस निधीमधून एक कोटी अठरा लाख रुपयांची तरतूद केली आहे. जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये आता अंकुर बाल शिक्षण राबवले जाणार. सर्व anganwadi ताईंसाठी आणि सर्व तीन ते सहा वर्षाच्या पालकांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे की आता अंगणवाडीमधून पण सेमी इंग्रजी भाषेतून शिक्षण दिले जाणार आहे. तरी लवकरात लवकर अंगणवाडीमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करावा अशी पालकांना विनंती आहे.
कारण की पालकांनो, खाजगी शाळांमध्ये फक्त इंग्रजी भाषेतून शिक्षण दिले जाते आणि ते इंग्रजी भाषेचं होमवर्क काही काही पालक घरी घेऊ शकत नाही. त्यामुळे धड बालकांना इंग्रजी भाषा पण येत नाही आणि मराठी भाषा पण येत नाही. पुस्तकामधील खाजगी शाळेतील बालकांना तर पुस्तकामधील मराठी भाषा खूप कठीण जाते वाचायला. तरी पालकांनो, तुम्ही तुमच्या परिस्थितीचा आणि तुमच्या पाल्यांचा भविष्याचा विचार करून अंगणवाड्यांमधील प्रवेश लवकरात लवकर निश्चित करावा. कारण जून महिन्याच्या शेवटी जे अंगणवाडीत दाखल विद्यार्थी असेल त्यांनाच फक्त पाठ्यपुस्तके मिळणार आहेत. खाजगी शाळांमध्ये जर मुले दाखल असतील तर अंगणवाड्यामधील पुस्तके त्यांना मिळणार नाहीत, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि anganwadi ताईंचे सर्व प्रशिक्षण झालेले असतात, वेळोवेळी त्यांचे प्रशिक्षण झालेले असतात. तीन ते सहा वर्षाच्या मुलांना कसे शिकवायचे तसेच इतर ट्रेनिंग कसे द्यायचे यांचे वारंवार anganwadi ताईंचे प्रशिक्षण झालेले असतात. त्यामुळे सर्व anganwadi ताई स्मार्ट असतात, तरी त्यांच्यावर विश्वास ठेवून सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा. ग्रामीण भागातील आणि आदिवासी भागातील तसेच काही शहरी भागातील भाग या भागातील पालक लोक इंग्रजी भाषेत कमी पडतात, त्यामुळे अभ्यासक्रम त्यांना घरी घेता येत नाही, त्यामुळे मुले कच्चे राहतात. आणि आता अंगणवाडीमधून तुमच्या बालकांना मोफत शिक्षण दिले जाणार आहे, तर खाजगी शाळांमध्ये व्यर्थ पैसे वाया न घालवता मला तरी वाटते की तुम्ही तुमच्या बालकांना चांगले शिक्षण अंगणवाडीमधून द्यावे आणि तुमच्या मुलांच्या भविष्यात उज्ज्वल भविष्याचा विचार करावा. कारण आता सर्व सुविधा अंगणवाडीमधून पण मिळणार आहेत. खाजगी शाळांना माझा बिलकुलच विरोध नाही, पण तुम्ही बघा ना, आतापर्यंत जे I A S झालेले जास्तीत जास्त अधिकारी आहेत ते जिल्हा परिषदेमधूनच वर गेलेले आहेत. हे एक छानच प्रेरणादायी उदाहरण नाही का, सांगा ना. तर हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्की कमेंटमध्ये लिहा आणि भरपूर लाईक करा, तसेच भरपूर शेअर करा, म्हणजे सर्व पालकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट लवकर मिळतील. चला भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमची रजा घेते. भेटूया उद्या, तोपर्यंत सर्वांना खूप खूप आभार. मैत्रिणींनो, झेड पी लातूर anganwadi पर्यवेक्षिका या पदासाठी जर कोणी फॉर्म भरलेला असेल आणि मेरिट लिस्टमध्ये त्यांचे नाव असेल तर त्यांची मूळ कागदपत्रे पडताळणी तारीख जाहीर झाली आहे. ते मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तसेच जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रे त्याची एक प्रत साक्षांकित सह दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर स्थायी समिती सभागृह, जिल्हा परिषद लातूर येथे न चुकता उपस्थित राहावे. तर मैत्रिणींनो, तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्ही या संधीचा लाभ घ्यावा, कारण की थोड्यासाठी तुमचं एवढं छान पद जायला नको, यासाठी मी हे सांगत आहे. तर ज्यांनी कोणी फॉर्म भरला असेल त्यांनी हे नक्कीच पहा आणि ज्यांना माहीत झालं असेल आणि त्यांच्या मैत्रिणी जर या पदासाठी पात्र असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण कळेल.